अति उल्हास वानरी देह लागला परोपकारी, स्मरती गजरी श्रीराम.
रामचंद्र भगवान की जय. आवाज गेलेला आहे, नग वाटत होतं, पण यांना बळच बसले बाबा. प्रभो तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी तव दुबळा अर्पित भक्ती, बोल जरी गंगावती स्वीकाराल की जोजी. जयाचे केलिया स्मरण, सकळ विद्येचे होय अनुकरण, तेची बंधू श्री चरण सद्गुरूचे नमस्कारो. आता ज्ञानवंत गुणवंत पुण्यवंत सर्व या ठिकाणी रामभक्ताच्या चरणावरती नतमस्तक होऊन कथेचा आरंभ करूया. कथेचं अनुसंधान अशा प्रकारचं आहे, जे हनुमंतरायानं रावणाच्या लंकेमध्ये असणारा जो जो असणारा पराक्रम केला तो पराक्रम स्वमुखानं सांगू नये, आपल्या मुखानं आपला मोठेपणा सांगू नये, म्हणून या हनुमंतरायानं ब्रह्मदेवाला त्या ठिकाणी बोलावून घेतलं आणि ब्रह्मदेवाला विनंती केली की माझा असणारा ह्या ठिकाणी पराक्रम झालेला तुमच्या असणारा त्या ठिकाणी तुम्ही ब्रह्मपुत्र असं म्हणून लिखित करा, जेणेकरून माझ्या मुखातून मी केलेला पराक्रम त्या ठिकाणी असणार सांगू नये, म्हणून सांगता येणार नाही, म्हणून तुम्ही पत्र लिहा आणि माझ्या देवादिदेव प्रभू रामचंद्राकडे असणार तुम्ही माझ्याकडे लिहून द्या, मी प्रभू रामचंद्राच्या पुढे असणार सेवक म्हणून ठेवीन आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र माझे वाचतेल आणि मला असणार या ठिकाणी मोठेपणा नको आहे, असं हनुमंतराय त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला विनंती केली आणि ती पूर्ण वृत्तांत या ठिकाणी ब्रह्मदेवानं लिखित केला आणि तो लिहिलेला वृत्तांत या ठिकाणी तुम्हाला मला ऐकायला मिळू लागलेला आहे. कशा प्रकारचा असणार त्या ठिकाणी लंकेमध्ये असणारा हनुमंतरायानं रणकंदन केलं, ही असणारी कथा आपल्याला ऐकायला मिळू लागलेली आहे. ही असणारी बरोबर ब्रह्मदेवानं लिहिलेली आहे.
होता श्रीराम नाम स्मरण, फिटले संपातीचे मूडपणा, त्यासी उपजले परमज्ञान, सावधान अवधारा.
हे देवादिदेवा प्रभू रामचंद्रा, आम्ही समुद्राच्या किनाऱ्यावर गेलो असता त्या ठिकाणी असणारा संपत्ती नावाचा पक्षी होता, ज्याला असणारा हात पाय नाही, बिगर पंखाचा अशा प्रकारचा होता. पण आम्ही त्या ठिकाणी कशा प्रकारचा प्रकार झाला, आम्ही त्या ठिकाणी गेल्यावर तुमच्या नामाचा प्रभाव आम्ही त्या ठिकाणी गजर केला. प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
अशा प्रकारे गजर केला आणि गजर केल्याबरोबर त्या संपत्तीमध्ये काय परिणाम झाला, त्याचे पंख असणारे जळालेले होते, ते पंख असणारे प्रभू तुमच्या नामामुळे असणार त्याचे पंख असणार त्यांचे त्या संपत्तीला मिळाले. एवढा रामा तुमचा पराक्रम आहे आणि तुमच्यामुळेच असणार या लंकेमध्ये माझा विजय झाला. लंकेमध्ये रणकंदन मी तुमच्या असणाऱ्या नामामुळे केलं. प्रभू स्वामी तुमच्या असणार कार्य असणार करत असताना तुमचं सदा माझ्या मुखामध्ये नाम होतं प्रभू, म्हणून कार्य पूर्ण झालं. अशा प्रकारचं असणार त्या ब्रह्मपत्रामध्ये हनुमंतरायानं त्या ब्रह्मदेवाला लिहायला लावलेलं आणि तेच ब्रह्मपत्र प्रभू रामचंद्रासमोर लक्ष्मण वाचत आहेत. सर्व असणारे रामभक्त नळ नीळ जांबुवंत हनुमंत अंगद सर्व असणारे त्या ठिकाणी ऐकत आहेत. अशा प्रकारचा असणारा कथाभाग आणि त्या ठिकाणी असणारा प्रभू राम चंद्राच्या जवळ आल्यानंतर सीतेची शुद्धी आणल्यानंतर हे कथन असणारं झालेलं आहे.
जेथे श्रीराम स्मरण ते ते कल्पांती नरिगे मरणा, संपाती घाली लोटांगणा, तुम्ही धन्य कोण कोणाचे.
होय प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी असणारा रामनामाचा भुभुक्कार झाल्याबरोबर आणि त्या ठिकाणी संपातीला असणार त्या ठिकाणी पंख फुटले आणि पंख फुटल्यानंतर हा रामनामाचा महिमा असणारा सर्व त्या भक्तांना कळाला. अशा प्रकारचं असणार रामनाम असणार सर्वात मोठा आहे भगवंता. अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी असणार बोलू लागलेलं आहे. ब्रह्मपत्र लक्ष्मण वाचू लागलेले आहे.
ज्याचे स्मरणी श्रीराम नाम, सफळ जन्म सफळ कर्म, सफळ त्याचा देह धर्म, भाग्य परम भेटले ती.
हो, या ठिकाणी नाथ बाबा तुम्हाला आम्हाला उद्देशून बोलू लागलेले आहेत. ज्याच्या मुखामध्ये रामनाम आहे, ज्याला असणार भगवंताविषयी प्रेम आहे, ज्याला असणार भगवंताविषयी असणारी आवड आहे आणि भगवंताविषयी प्रेम देण्याचं असणार अंतकरणातून प्रेम आहे, त्याच्या असणार या ठिकाणी उद्धार होतो असं या ठिकाणी नाथ बाबा तुम्हाला आम्हाला उपदेश करत आहे.
श्रीराम नाम स्मरता येता वजालती किमर्थ, देह त्यागावया उद्दित, तुम्ही किमर्थ ते सांगा.
हो, संपत्तीनं विचारलं बाबा त्या ठिकाणी, तुमच्या मुखामध्ये तर रामप्रभूचं नाम आहे, प्रभू रामचंद्राचं नाव आहे, देवाचं मुखामध्ये नाम आहे, तुम्ही ज्ञानी आहात, रामभक्त मला दिसतात, परंतु या ठिकाणी समुद्राच्या किनाऱ्यावर प्राण त्याग करण्यासाठी का बरं आला, अशा प्रकारचं संपत्तीनं आणि त्या ठिकाणी आणि प्रश्न ह्या सर्व वानर सेनेला केला. म्हणून असणार ही कथा झालेली कथा प्रभू रामचंद्राच्या समोर आणि ब्रह्मलिखित पत्रामध्ये लिहिलेली सांगत आहे.
आई कोणी संपत्ती. चला साहेब नायकवाडे महाराज.